घाटोडी येथून विनापरवाना माती उत्खनन केल्याप्रकरणी दोन टिप्पर व एक जेसीबी जप्त. तहसीलदार व मंडळ अधिकारी यांची संयुक्तिक कारवाई. पुसद तालुक्यातील मौजा घाटोडी येथील शेत सर्वे नंबर 7 पैकी 3 गणेश आसोले यांच्या शेतातून बंधारा फोडून विनापरवाना अवैध मातीची वाहतूक करताना दोन टिप्पर व एक जेसीबी ताब्यात घेऊन महसूल अधिकारी यांच्याकडून कारवाई करण्यात आली आहे. सविस्तर मिळालेल्या माहितीच्या आधारे मौजा घाटोडी येथील गणेश आसोले यांच्या शेत सर्वे नंबर 7 पैकी 3 येथील शेतातून बंधारा फोडून विनापरवाना मातीचे वाहतूक करत असल्याबाबत काही शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी पुसद यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी यांनी तहसीलदार यांना तक्रारीची दखल घेण्यासंबंधी कळवले असता दिनांक 17 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता मौजा घाटोडी येथे तहसीलदार व मंडळ अधिकारी गेले असता या ठिकाणी एक वाहन क्रमांक ZN 02 AH 1692 truck Vishnu Baburao Thackeray राहणार पुसद, तसेच वाहन क्रमांक MH 29 3897 Rishikesh Devidas Dolas truck, वाहन क्रमांक MH 29 CB 4525 JCB machine Vikas Apparao Bomle राहणार मोखाड या तीन वाहनधारकांकडून दुपारी 2 वाजता स्थळ पंचनामा करून जप्त करण्यात आले. पुढील दंडात्मक कारवाई करण्यासाठी मयूर मस्के मंडळ अधिकारी, PD Dhule मंडळ अधिकारी व RK Gajbhare मंडळ अधिकारी यांनी स्थळ पंचनामा करून तहसीलदार रेखा वाणी मोहिते यांच्याकडे अहवाल सादर केला आहे. अशाच ताज्या घडामोडीसाठी बेधडक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.